पूजन होत आहे.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने.
छत्रपती शिवाजी महाराज की.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास, घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास.
आपण ही दृश्य पाहतोय. Uddhav Thackeray छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत आहेत, तसंच पुष्पसुद्धा अर्पण करत आहेत. ही दृश्य आपण पाहतोय Zee 24 तासवर. मुंबईतल्या विमानतळावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्या ठिकाणी Uddhav Thackeray आलेले आहेत आणि Uddhav Thackeray यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलेलं आहे. त्याचबरोबर अरविंद सावंत, अनिल परब, वरुण सरदेसाई आणि इतर महत्त्वाचे नेते सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. शिवप्रेमींनी सुद्धा या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे. आज तिथीनुसार शिवजयंती आहे आणि त्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी Uddhav Thackeray पोहोचलेले आहेत. मुंबई विमानतळ परिसरातली ही दृश्य आपण पाहतोय. आज तिथीनुसार शिवजयंती आहे आणि शिवजयंती निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी Uddhav Thackeray आणि इतर महत्त्वाचे नेते जमलेले आहेत. अनिल परब, अरविंद सावंत, वरुण सरदेसाई तसंच इतर महत्त्वाचे नेते आणि कार्यकर्ते सुद्धा तिथे जमलेले आहेत.
आलेले आपले सर्वांचे लाडके सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब.
19 तारखेला तारखेप्रमाणे शिवजयंती साजरी झाली आणि आज तिथीनुसार शिवजयंती आहे आणि त्यामुळे राज्यासह देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेले आहेत. भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. तर आता ही मुंबईतली दृश्य आपण पाहतोय. मुंबईमध्ये विमानतळ परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी Uddhav Thackeray पोहोचलेले आहेत. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे, पुष्पांजली अर्पण केलेली आहे. त्यांच्यासोबत इतर महत्त्वाचे नेतेही उपस्थित आहेत आणि आता Uddhav Thackeray यांना शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे.
परब साहेब, अरविंद सावंत साहेब यांनी आपण साहेबांना महाराजाची
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार जयंती निमित्तानं Uddhav Thackeray मुंबई विमानतळ परिसरामध्ये आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला त्यांनी अभिवादन केलेलं आहे. अश्वारूढ पुतळा देऊन Uddhav Thackeray यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. आज राज्यभरात विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
सन्माननीय Ajit Pawar साहेब या ठिकाणी सन्मान होत आहे.
चौकामध्ये.
सन्माननीय अरुण सरदेसाई साहेब, आपण देखील पुढे यायचं आहे. महेश सावंतजी, आपण देखील पुढे यायचं आहे.
सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये.
Zee 24 Taas.